अय साक्षी, लागली का बहिणीला काम लावायला?
हा
हा
मीच करलेले
तूच करायली?
बघा तिनंच करायली.
हम्म, तिला तेवढंच पाहिजे, बारक्या बहिणीला काम लावाय.
आलो का? हा बारक मला लय लाव वाटतंय की हो.
हम्म, का
रोज येते मला हिनं काम लावाय.
कामाला मग घरी आले की लावायचं काम, मग जमतंय.
हा तिला मगच म्हणलेले बस बस म्हणून कर नको.
काय बोलते कवा? हा, आणि करायली की करू जा का? हा,
तिला येते की माया, तुम्हाला कुठे येईल माया?
पाहुण्या माणसाली काम नसते लावू का?
पाहुणे नाही ते काय माझी बहीणच आहे.
बहीण असली म्हणून काम लावते का?
कुठं काम लावलंय आता तिला विचारा बरं, लावलं का काम म्हणून.
तेव्हा पण मोठी बहीण आली, मोठ्या बहिणीला बी कामाला लावतीस, तुला थोडं तरी काय पाहिजे. ते आलेले असते तर आपल्या घरी ते पाहुणे होऊन आणि त्यांनी काम लावतील का? तुला होत तेवढं सपोर्ट का नाही? तुला भेटतंय आराम.
हो मला भेटतंय की आराम, तुम्ही लय करू लागता मला.
हा हो, कर लागत नाही तर काय करतोय?
हम्म तेच की.
हा, तुला रोज करू लागतो, भांडे घासू लागतो म्हणजे जमन काय?
काय होतं लागल्यावर? काय होतंय?
ते काय लावायला लागलीस ना कामा बहिणी ती बारकाले.
बरं लावू द्या तुम्हाला काय होईल, बहीण आहे माझी.
बर लाव मग, आत्याला बी लाव, आत्या बी इकडे बसली आहे.
हम्म
हा, आराम वाटत आहे लगे थोडं. कोण मा माणूस कोण?
जावा तुमचं तुमचं काम बघा, कामाला जायचंय की.
हा, माणूस आला कोण लगे बारक्या लेकराला काम लावायचं. हो की ताई, हो की पण आहे टिंगणे, ह्याला बी लाव म्हणजे जमतंय. हा, तो किती कसं बघ हसायला लागले, त्याला बी लाव म्हणजे जमतंय कामाला.
त्याला काय लाव, त्याला काय लावू?
हा, भांडे घासायला लाव की.
हा भांडे घासाय मी काय लावलं नाही, ती ती मनानं बसली.
होय, को कुणी काय म्हणायला लावलंय?
हा मी बसले, तिनंच बसली.
पहिल्या पहिल्यांदा कोणी केलं? आता तुम्हाला लावायला लागलीस, लागली तुझं ऐकायला.
हा हम्म ऐकू द्या.
माझं कसं ऐका, ती बहीण आहे ना. ए खरं सांग.
मग माझी माया येते की बहिणीची माया येईल की तिला, एकटी भांडे घासायली म्हणून म्हणून घासू लागायली.
हम्म हम्म तसं आहे होय.
हा
हा बर बर बर, आम्हाला येत नाही माया.
नाही येत तुम्हाला.
हम्म, तिने बघ किती मोठे भांडे घासले, टोपलं भरून तिला घासायला लागली भांडी ना, आता लागली लगे हे करायला. तसं करू नसतं का पाहुण्या माणसाची? एक दोन दिवस आलेली असेल ती आणि त्यांनी कामाला लावतीस, तुझ्या जीवाला थोडं तरी पटाय पाहिजे. हा, हसतेस लय खाली तोंड करून.
अहो लावलं नाही हो मी, माझं दुखायले म्हणून तिनं घासू लागायली मला.
तुझं कावा दुखत नाही? तू रोज रोज काय ना काय दवाखान्यात आलं तरी दुसऱ्या दिवशी दुखायला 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 म्हणून दुखायला दवाखान्यात तर म्हणतोय दवाखान्यात बी नग. मग काय दुखतंय? होय, हा
काय नाही दुखत. जावा तुम्ही बघा कामाला जायचं.
कुठे जाऊ?
इथं आलो का भांडण लावाय आमच्या दोघीचे?
कोणाचे? कुठे जाऊ पण मी?
कामाला नाही का जायचं?
कुठे नाही जायचं मला.
नाही जायचं, बसा इथं आम्हाला बोलत काम बुडवून.
हो इथेच बसणार आहे. हा बारक्या लेकराला बघ कशी लावायची काम, बघ की कशी दुखा धुवायला लागले हाय का बिचारीला. <laughs> होय कशाला करायला लागली काम? होय कशाला करायला लागली? <laughs> तो हसायला लागली बाबा. हो खुनवू नको तुला. आ
नाही खोड नाही लय, जावा तुम्ही उठा, करू दे जावा काम.
कुठं
काम करायला की येतावा?
आणि कुठे जाऊ मी? कुठे जाऊ?
जावा कुठं तर.
कुठं? मी मी बी धुऊ लावू का भांडे?
आता झाल्यावर का उद्या देऊ लागा लागतो का उद्या देऊ?
हो लागतो की.
हा
पाहुणे लावायला लागली, कुणाला बी लावाय तुला काय? कुणा कुणी बी बा काम करू लागली तर तुला कमीच आहे का नाही?
उद्या देऊ लागा. कमीच आहे मला, तुम्ही करता समजा.
हो आडवं बोल नको,
हम्म तुम्ही करता का समजा?
आडवं बोल नको. आडवं बोलायला मला जमत नाही अजिबात.
का जमत नाही? खरं बोललं लय हे होत का?
काय
आता म्हणले बी असते <laughs>
हा काय हसते बहिणीला तो बघती कसं बसायली माकडा म्हणजे तोंड करून. कशाला कर जाऊन लाग लाग जाऊ कर कर लाग जाऊन कामा. ती पण
का लागते म्हण ग, म्हण माझी बहीण आहे म्हण म्हणजे तुला जास्त बोलत नाही म्हणून लय लय करता.
ती पण गपची बसा. हम्म बिचार बोलत नाही म्हणून काम लावतेच ना तिला.
काय बी करता तुम्ही?
ते बोलत नाही म्हणून काम लावायला लागलीच ना बिचारीला.
तुम्हाला लाज आली तर उठायचं तुम्ही.
हो <coughs> हा मला लाजा लागली.
चला एवढं टोपलं ना घरात.
टोकती आलं ए इकडे
नाही टोपलं घरात या उठतो का नाही टोपलं घरात?
ते काय हा का आता तुला नाही ना का?
मला उचलत नाही एवढं.
का मला उचलत आहे का?
मग उचलते की तुम्हाला.
कशानं? ओय ओय बाबा ओय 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 पाडीन बरं का ती.
ए बाबा पाच नाही, ठेव खाली.
ठेव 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 ठेव.
शंभू आहे वरणाचं ठेव.
इकडे बघ इकडे बघ, वाटत आहे का बरं? हा काय मनुष्य आहेस तू?
तुम्हाला सांगितले म्हणून नेलंय.
तुम्हाला सांगितलं म्हणे.
तुम्ही लय हे करताव की लवकर उठून काम करता.
पाम पाहुण्याला लावायला लागला काम. मला थोडं सुद्धा काय कारण झालंय.
माझं दुखायलंय व
दुसऱ्या वेळेस येईन का ती तसं काम लावलेस? दुसऱ्या वेळेस येईन काम लावलेस?
म्हणून करू लागायली.
दुसऱ्या वेळेस येईन का ग काम करू लाग- तसं लावलेस कामाला?
इथे.
विचार बरं तिला.
काय?
येते का म्हणून दुसऱ्या वेळेस. दुसऱ्या वेळेस तुझ्या जवळ महिन नगर आहे बाबा, ही लय मोठी बहीण लय काम लावती.
हा.
हा.
काय येते की बघा येते.
हा येते.
शेवट बहीण आहे.
होय म्हणल्यास काय करीन ते दाब दिल्यावर?
हम्म. <laughs> तुम्ही उठा बरं.
<laughs> काय दाब द्यायला असं होय.
हा.
नाही तिच्या येते का?
उठा का नाही तुम्ही इथलं सांगा.
काय करणार नाही उठल्यास?
हा. काय करणार आहेस?
काय करणार? हा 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 मी बघितलं, म्हणलं काय करायला लागली पोरगी.
हात धुवायचा.
म्हणले असं पाहुणे आले तर काम करून घ्यावं लावं.
हम्म.
होईन सोपं तुला का नाही?
धुवा.
ए वादा है मेरा, मैं अगर मर भी गया तो भी वापस आऊंगा.
नुसते गाणे म्हणाय देव आणि हिंडाय देव.
हा. ए लय बोल नको. का हिंडतोय का?
नाव का हिंडत? कामाला जायचं सोडून तिथं बसायचं.
का म्हणून जेवायला आलोय. बसू देते का ना थोडं?
पाय बी धु.
बसू द्यायची थोडं.
नाही बसू देणार.
थोडं तरी बसू द्या जा. तुला तो तर बसून जासेच ना.
काय बसून असते?
जेवण करून थोडं मला बसू दे की, जिरू दे माझ्या पोटातलं थोडं. लागले लगे हे करायला. जा मध्ये आता लावून बघ तिला काय मला काय नाही लावतो डबल डबल बर का.
नाही लावत मालक.
हम्म.
बस का?
झाले का आता भांडे घासून?
झाले.
आणि धुणं बिणं काय असलं तर लाव तिला धुवाय म्हणजे जम.
धुणं सकाळी धुले.
मग उद्या सकाळी बी तिला लाव का म्हणजे जमतंय बारक्या लेकराला.
तुम्हाला तुम्हाला ठेवणार आहे मी धुणं धुवाय.
हम्म मला असला बोलाय फक्त काय काय.
तुम्हाला लय काम करू वाटायचं.
ए का बस.
तुम्ही बी करायचं काम.